तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला आज आपण बनवणार आहे मिरचीचा आचार. तर तुम्ही बघू शकता, तर मिरचीचं लोणचं बनवायचं आहे आणि आता थंडीचे दिवस आहेत, तर आपल्याला ना मस्तपैकी मी मिरच्या इथं धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आपल्या मिरच्या पूर्ण कोरड्या झालेल्या आहेत आणि आपल्याला ना याचे दोन किंवा तीन तुकडे करायचे तर मिरचीचे, तर दोन किंवा तीन भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी इथं छानपैकी दोन तीन भाग करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं दोन तीन भाग करून घेतलेले आहे. मोठी असली तर तीन भाग करायचे आणि छोटी असली तर दोन भाग करायचे. तर चला मी मस्तपैकी मिरची कट करून घेतलेली आहे. मिरची कट केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता तर मस्त मेथी घेतलेली आहे, इथं घेतलेले मिरे, लवंग आणि जिरे घेतलेले आहे. याचा कूट बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही इथं मोहरी घेतलेली आहे. मोहरी तर मी तीस ग्रॅम मोहरी असेल आणि मस्तपैकी मी बारीक गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला ना ही मोहरी छानपैकी तडकू द्यायची, कारण हे सर्व काही तडतड झालं ना एकदम छानपैकी आपल्याला ना याला फ्राय करत राहायचं आहे बारीक गॅसवरती. तुम्ही बघू शकता बारीक गॅसवरती ना खूप छान अशी तडकत आहे. तर बघू शकता मोहरीलाही तडका बसत आहे, छानपैकी तडकत आहे मोहरी आणि जे आपले मेथी वगैरे आहे ते पण तडकत आहे. तर चला तुम्ही बघू शकता तर एवढे छान मस्त पा पांढरे शुभीत आपली मस्त मोहरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता तर आणि मस्त याला आता ना आपल्याला थंड झाल्यावर याचं मिश्रण बनवून घ्यायचं बारीक. तर चला आपण याला ना थंड झाल्याच्या नंतर एका डिशमध्ये मी तोपर्यंत काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता एक डिश घेतलेला आहे मी, एका डिशमध्ये मस्तपैकी याला काढून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर मी त्याला मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तर एक वा एक ना पाऊण वाटी मी आपलं तेल घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, तिखट घेतलेलं आहे. हळद मी एक मोठा चम्मच घेतलेला आहे पोह्या खायच्या चम्मचनी आणि पोहे खायच्या चम्मचनी हा आपण जे हे घेतलेलं आहे लाल मिरची पावडर ते कमी घेतलं होतं आणि दीड मी चम्मच मीठ घेतलेलं आहे, कारण मिठाचं प्रमाण जास्त पाहिजे. तर चला मी यामध्ये ना बारीक गॅसवरती कढई ठेवली होती आणि मस्त तेलाला ना मस्त छानपैकी ना गरम होऊ द्यायचं. म्हणजे जे आपलं लोणचं आहे बनवलेलं ते वर्ष दीड वर्ष टिकतं, ह्या अशा प्रमाणामध्ये आपण बनवू शकतो. तुम्हाला जर साहित्य जर जास्त लोणचं बनवायचं असेल मिरचीचं तर तुम्ही साहित्य वाढवू शकतात. तर चला आपलं हे तयार झालेलं आहे. गॅस बंद करून टाकायचा आणि मग नंतर ना मी थंड व्हायसाठी एक यानं असं बाऊलमध्ये छान काढून घेतलेलं आहे आणि एकदम कोमट झालं होतं. मी एक बोट टाकून बघितलं छोटंसं तर त्याला मस्त कोमटच होतं ते. तर चला त्यामध्ये मी हळद, मीठ आणि मिरची पावडर हा मसाला बनवलेला आहे तो मसाला सर्व काही ॲड करून घ्यायचं यामध्ये आणि मस्तपैकी याला ना कालून घ्यायचं. एक जीव झाला ना तर यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. तर तुम्ही बघू शकता एक जीव आपला तयार होत आहे याचा. तर आपल्याला याला ना उन्हाळ्यासाठी बनवून ठेवायचा आहे.
तर आता पुढं थंडीचे दिवस गेले की उन्हाळा चालू होतोय, तेव्हा आंबट चिंबट खाण्याचं खूप मन होतं. तर मी लोणचं लिंबाचंही बनवणार आहे आणि गाजराचं बनवणार आहे, लिंबाचं बनवणार आहे. तर तुम्ही नक्कीच बघा आणि कसं बनवते आहे मी हे नक्की तुम्ही बघा. आंबट गोड उपवासाचं लोणचं, सगळं लोणचं बनवणार आहे. तर चला, आपलं लोणचं तयार झालेलं आहे. मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि काही पातेल्यात टोपल्यातही ठेवलं होतं मी. तर चला, आपण हे असं मस्तपैकी स्टोअर करून ठेवू शकतो. तर चला, ही पाऊन भरणी आलेली आहे, तुम्ही बघू शकतात.